Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशान्वये विशेष पथकाने जवाहरनगर जुना विडी घरकुल सोलापूर येथे एका घरामध्ये पैशावर पैज लावून जुगार खेळत असताना छापा टाकून एकूण 14 आरोपी व जुगार साहित्य, रोख रक्कम, जुगारासाठी वापरण्यात आलेले मोटारसायकल, मोबाईल हँडसेट असे एकूण 3,61,240 रुपयांचा माल जप्त करण्यात आले आहे. दिनांक 26/4/2022 रोजी जवाहरनगर जुना विडी घरकुल सोलापूर येथे एका घरामध्ये काही इसम पैशांवर पैज लावून जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती विशेष पथकास मिळाली. त्या अनुषंगाने विशेष पथकाने जवाहरनगर जुना विडी घरकुल सोलापूर येथे पप्पू यादव यांच्या घरामध्ये छापा टाकला असता सदर ठिकाणी यातील इसम नामे संजय चिदानंद हुंडेकरी, अमीर बुरहान शेख, सोमनाथ गंगाधर मोरे, शाबीर रफिक शेख, दिलीप हनुमंतू रोडगे, लखन अनिल तळभंडारे, शाहिद सादिक बागवान, अमीर मुसा शेख, अमीन अब्दुल मुकाशी, सुग्रीव भालचंद्र भवाळ, विकी किसन गायकवाड, कोंडिबा बालाजी कंसाळे, दीपक नागनाथ साळुंखे, सागर राम घोडके असे सर्वजण गोलाकार बसून 52 पत्त्याच्या पानावर पैशाची पैज लावून जुगार खेळत असताना दिसून आले. तसेच नमूद इसमांना जागा उपलब्ध करून देणारा पप्पू यादव व जुगाराचा अड्डा चालवणारा आकाश तळभंडारे, राहणार धाकटा राजवाडा, गौतम चौक, सोलापूर हे असल्याने ताब्यात घेतलेल्या इसमांनी सांगितले आहे. सदर ठिकाणी मिळून आलेले जुगाराचे साहित्य, रोख रक्कम, mobile handset, motorcycle, motor scooter, 52 पत्त्यांचा डाव साहित्य असे एकूण 3,61,240 रुपयांची मुद्देमालासह 14 इसमांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरबाबत MIDC police Thane येथे महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4-5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच पाहिजे आरोपी नामे पप्पू यादव, आकाश तळभंडारे, राहणार धाकटा राजवाडा, गौतम चौक, सोलापूर याचे पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, याचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय श्री हरीश बैजल साहेब, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांचे मार्गदर्शनाखाली सपोनी निरगुडे, पोह दिलीप भालशंकर, पोना योगेश बर्डे, पोना वाजिद पटेल, पोका संजय साळुंखे वाकडे यांनी केलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.